नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचं सरकार हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आलं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यानंतर रखडलेलं खातेवाटपसुद्धा हे पार पडलेलं आहे. आता एक विषय भारतीय जनता पक्षाच्या वर्तुळात मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर जो सुरू आहे तो अजूनही चालू आहे. तो विषय म्हणजे या मंत्रिमंडळामध्ये मागच्या मंत्रिमंडळातले ज्येष्ठ मंत्री Sudhir Mungantiwar, Ravindra Chavan आणि Vijaykumar Gavit या तीन मंत्र्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि अनेक नव्या दमाच्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे. या तीन मंत्र्यांचा पत्ता का कापला याचं उत्तर मात्र अजून भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकूणच राजकीय वर्तुळामध्ये मिळू शकलेलं नाहीये. आपल्याला आठवत असेल की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्याच्यानंतर एक पत्रकार परिषद नागपूरमध्ये पार पडलेली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक गोष्ट भारतीय जनता पक्षाच्या वतीनं म्हणून स्पष्ट केलेली होती. ती अशी होती की भारतीय जनता पक्षाकडून सध्याच्या मंत्रिमंडळात ज्यांना ज्या नेत्यांना स्थान देण्यात आलेलं नाही अशांच्या संदर्भात पक्षानं काही वेगळा विचार हा केला असू शकतो. कदाचित त्यांना पक्ष संघटनेतील जबाबदारी देण्याची शक्यता असल्यामुळं त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नसावं. हे सांगत असतानाच त्यांनी आणखीन एक विधान अत्यंत गांभीर्यपूर्वक केलेलं होतं. ते विधान असं होतं की मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही याचा अर्थ आपला मंत्री म्हणून जो परफॉर्मन्स असतो, कामगिरी असते, ती कामगिरी योग्य पद्धतीनं, योग्य प्रकारे आणि ज्या पद्धतीनं ती अपेक्षित आहे अशी झालेली नाही, त्याच्यामुळे सुद्धा काहींचा समावेश हा मंत्रिमंडळात झालेला नाही. हे देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत स्पष्टपणानं जाहीरपणे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हापासून भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकूणच महाराष्ट्राचं राजकारण असेल, या राजकारणाचा अभ्यास करणारे अभ्यासक असतील, विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतील, अभ्यासक असतील, विश्लेषक असतील, यांना हा प्रश्न पडला. तो म्हणजे भारतीय जनता पक्षानं ज्या तीन मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं नाही त्यातला परफॉर्मन्स कुणाचा योग्य नव्हता, कुणाची कामगिरी योग्य नव्हती म्हणून त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, याचं उत्तर अद्याप यांना मिळालेलं नाही आहे. एका बाजूला हा निर्णय घेत असताना भारतीय जनता पक्षानं नव्या दामाच्या काही आमदारांना मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे. केवळ स्थान दिलं इतकंच नाही तर त्यांना अत्यंत महत्त्वाची, मोठी आणि जबाबदारीची खाती ही सांभाळण्यासाठी देण्यात आलेली आहेत. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या माण खटावचे आमदार ते चौथ्यांदा झालेले जयकुमार गोरे यांना ग्रामविकास खातं शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खातं असेल, कोकणातले नितेश राणे हे तिसऱ्यांदा आमदार झाले, त्यांच्याकडं बंदर आणि मत्स्य व्यवसाय हे खातं असेल, आकाश फुंडकर यांच्याकडं कामगार खातं असेल, या आणि अशा नवीन मंत्र्यांना चांगली खाती देऊन त्यांच्यावर विश्वास दाखवण्याचं काम भारतीय जनता पक्ष अर्थातच महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी झाल्यानंतर जो काही कामाचा सपाटा हा लावलेला आहे तो पाहता या मंत्रिमंडळाचं काम हे देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठरवून दिलेल्या चौकटीमध्ये ते करून घेण्याकरता सज्ज झालेले आहेत असा स्पष्ट संदेश, स्पष्ट संकेत हे त्यांनी दिलेत असं म्हणावं लागेल. कारण नुकत्याच सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुंबईत त्यांनी विभागांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये शंभर दिवसात आपल्याला काय पद्धतीची कामं करायची आहेत त्याचा एक आराखडा, एक उद्दिष्ट त्यांनी निश्चित करून दिलेलं आहे. म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की शपथ घेतलेल्या मंत्र्यांची कामगिरी ही अडीच वर्षांची तपासली जाईल. इथं तर त्यांनी शंभर शंभर दिवसांचा रोडमॅप हा तयार करायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की निवड झालेल्या मंत्र्यांना आपल्याला जो काही विभाग देण्यात आला आहे त्या विभागाचं काम हे अत्यंत गांभीर्यपूर्वक आणि अपेक्षित असं करावं लागणार आहे. थोडीशी जरी गडबड ही कुणी करण्याचा प्रयत्न केला तर त्या मंत्र्यांना घरचा रस्ता हा बघायला लागू शकतो. हेच देवेंद्र फडणवीस यांना या सगळ्या माध्यमातून सुचवायचं आहे, हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर, सूत्र हातात घेतल्यानंतर अशाच पद्धतीच्या शंभर दिवसांचं नियोजन हे केलेलं होतं आणि त्या नियोजनाप्रमाणेच त्यांनी त्या त्याची अंमलबजावणीसुद्धा तितक्याच ताकदीनं विविध खात्यांच्या मार्फत ही करून घेतलेली होती. वास्तविक प्रमुख नेता जो असतो त्या प्रमुख नेत्याचं कामच हे असतं की व्यवस्थित नियोजन नियोजन करणं आणि त्याची तितक्याच ताकदीनं अंमलबजावणी करून घेणं. हेच कौशल्य हे मुख्य नेत्याचं असतं. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यशस्वी ठरले असं म्हणायला इथं खूप मोठा वाव आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंसुद्धा कार्य सुरू आहे. मंत्र्यांना, त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी कामाची रूपरेषा, एक दिशा ठरवून दिलेली आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांना काम करावं लागणार. देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना गडबड करणाऱ्यांची काय गत होते याचा अनुभव महाराष्ट्राला आलेला आहे. मग ते राजकारणातले नेते असोत किंवा प्रशासनातले अधिकारी असोत, त्याचा धसकासुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतला अशी चर्चा प्रशासकीय वर्तुळामध्ये सध्या जोरकसपणे रंगू लागलेली आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत यांचाच धसका हा अशा अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर ही कामाची पद्धत फडणवीस यांची असल्यामुळं आणि प्रशासनावर प्रचंड पकड, प्रचंड अभ्यास, कायदा आणि नियम या सगळ्याची माहिती त्यांना असल्यामुळं ती अडचण कधी देवेंद्र फडणवीस यांना नव्हती आणि नाहीसुद्धा. तर मुद्दा हा होता की ज्या ज्येष्ठ मंत्र्यांना या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही, त्यांना डावलण्यात आलेलं आहे, त्यामध्ये संघटनेची जबाबदारी कोणावर देण्यात येणार आणि कुठल्या मंत्र्याचा परफॉर्मन्स अर्थातच कामगिरी ही योग्य नव्हती याचा स्पष्ट खुलासा अजून झालेला नाही. कारण असं आहे की निवडणुका लढत असताना भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे चंद्रशेखर बावनकुळे होते आणि आता बावनकुळे यांना मंत्रिमंडळात मानाचं पान मिळालेलं आहे, त्यांचा समावेश झालेला आहे आणि नुसता समावेश नाही तर महसूलसारखं अत्यंत महत्त्वाचं खातं हे बावनकुळे यांना देण्यात आलेलं आहे. तरीही भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष अजून बदललेला नाही, अजूनही बावनकुळे हेच प्रदेशाध्यक्ष आहेत. मुंबईच्या बाबतीत सुद्धा तीच अवस्था आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं, परंतु आजही मुंबई भाजपचे अध्यक्ष हे शेलारच आहेत. त्याच्यामुळं संघटनेतले जे काही बदल आहेत ते बदल होत असताना ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही त्यांना कुठली जबाबदारी देण्यात येते आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष कुणाची निवड करतो हे बघणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच मंत्रिमंडळात स्थान नाही आणि संघटनेत सुद्धा स्थान नाही अशी अवस्था ही कुणाची होते हे सुद्धा बघणं तितकंच राजकीय जाणकारांच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत उत्सुकतेचं आहे, महत्त्वाचं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा विस्तारानंतरचा खातेवाटपाचा जो काही जी काही प्रक्रिया आहे ती असेल, याबद्दल महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी प्रचंड गोपनीयता ही ठेवलेली होती आणि ज्या अर्थी शेवटपर्यंत मंत्र्यांची नावं ही अगदी शपथविधीच्या काही तास आधी स्वतः देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील यांनी फोन करून त्यांना शपथविधीसाठी तुमची निवड झाल्याचं सांगितलं. यावरून नक्कीच भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकूणच तयार झालेली जी महायुती आहे ती महायुती असेल, या मंत्र्यांच्या निवडीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये धक्कातंत्राचा वापर करणार हे निश्चित होतं. कारण ज्या जुन्या मंत्र्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे त्यांना मिळालेली खाती जर आपण बघितली तर त्यांची अवस्था ही काठावर पास झाल्यासारखीच आहे. हा प्रकार मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीमध्ये आणि विस्तारानंतरच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा खातेवाटपाच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत ठरवून जाणून बुजून हा केले असल्याचं आपल्याला लक्षात येईल. त्याच्यामुळं शेवटी प्रश्न हाच आहे की मंत्रिमंडळात स्थान न मिळालेल्या कुठल्या नेत्याचा परफॉर्मन्स हा अपेक्षित असा नव्हता, हा विषय अजूनही चर्चेतून संपलेला नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.